अष्टमीला किंवा नवमीला घरी असं करा हवन, जाणून घेऊया पूजा विधी आणि नियम. देवी भागवत पुराणानुसार दुर्गा सप्तशतीचे सर्व श्लोक हे मंत्र आहेत. हवन करताना दुर्गा सप्तशतीच्या 13व्या अध्यायातील सर्व मंत्रांचे पठण करताना कवच, कलिक, अर्गलाचा पाठ करत हवनकुंडात स्वाहा म्हणत आहुती अर्पण केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हवनाच्या प्रभावाने तुमच्या आजूबाजूला कोणतेही दुष्ट आत्म्याचा प्रभाव असेल तर त्यापासून तुमची मुक्तता होते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सध्या सनातन हिंदू धर्मातील महत्त्वाचा असा शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत हवनाला विशेष महत्त्व आहे. हवनाशिवाय हा उत्सव अपूर्ण मानला जातो. देवीचे मंदिरे, सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळे आदी ठिकाणी नवरात्री हवन केले जातात. परंतु घरी हवन कसे करावे हे माहिती नसल्याने अनेक जण हवन करत नाहीत. तुम्ही घरात घटस्थापना केली आहे आणि हवन करण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हवन करण्याची सोपी पद्धत सांगणार आहोत. यात हवनाची तयारी आणि मंत्रांशी संबंधित संपूर्ण माहिती, तसेच हवनकुंड कसा असावा, हवनाचे साहित्य काय आणि हवन पेटल्यानंतर काय करावे हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया अधिक माहिती. देवी भागवत पुराणानुसार दुर्गा सप्तशतीचे सर्व श्लोक हे मंत्र आहेत. हवन करताना दुर्गा सप्तशतीच्या 13व्या अध्यायातील सर्व मंत्राचे पठण करताना कवच, किलक, अर्गलाचा पाठ करत हवनकुंडात स्वाहा म्हणत आहुती अर्पण केली जाते. हवनकुंडात अग्नी प्रज्वलित केल्यानंतर या पवित्र अग्नीत फळे, मध, तूप, लाकूड आदी अर्पण केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हवनाच्या प्रभावाने तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही दुष्ट आत्म्याचा प्रभाव असेल तर त्याच्यापासून तुमची मुक्तता होते. यासह तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. नवमीच्या दिवशी किंवा अष्टमीला दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी हवन केले जाते. हवनासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये उदबत्ती, जव, नारळ, दही, सुकामेवा, शेंगदाणे, बेलपत्र, मध, साजूक तूप, अत्तर, अक्षदा यांची आवश्यकता असते. हे सर्व साहित्य मिसळून हविष्य बनवतात. हविष्य हे हवनाच्या वेळी अग्नीत टाकले जाते. यासह हवन अग्नी प्रज्वलित करण्यासाठी कापूस, आंब्याचे लाकूड, चंदन, कापूरचा वापर करावा.
हवन कुंड बनवून तो गाईच्या शेणाने सारवावा. त्यानंतर हातात गंगाजल घेऊन सर्व पूजा साहित्यावरती शिंपडा. यानंतर हवन कुंडात जळण्यासाठी सुक्या आंब्याच्या काड्या वापरा. तुपात भिजवलेला कापसाचा गोळा हवनकुंडातील काड्यांवर ठेवून कापड जाळून हवनकुंडाची ज्योत प्रज्वलित करा. यानंतर गणेश, पंचदेवता, नवग्रह, क्षेत्रपाळ, ग्रामदेवता आणि नगरदेवता यांना 5 वेळा तूप अर्पण करावे. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः ह्या मंत्रोच्चार करत हवनकुंडात आहुती द्या. दुर्गा मातेचं हवन करताना ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा उच्चार करत हवनकुंडात हविष्य घाला. शेवटी खीर आणि मध एकत्र करून त्याच्या मंत्राने हवनकुंडात अर्पण करा. शेवटी भगवान शिव आणि ब्रह्मदेवाच्या नावाने यज्ञ करा. हवनानंतर आरती करावी. हवन संपल्यानंतर कन्याला भोजन देतात आणि देऊन प्रणाम करायचा असतो. म्हणून तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये हवन करू शकतात. हे सगळं हवन झाल्यानंतर तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही कुवाऱ्या ज्या मुली असतात त्यांना तुम्ही कन्या भोजन देऊ शकतात. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये जर हवन करत असणार तर अशा प्रकारे हवन आवर्जून करा. आणि तुम्हाला हवन करताना दुर्गा सप्तशतीच्या 13व्या अध्यायाचा जो आहे तो त्याच्या सांगितलेलाच आहे, मंत्र कोणते बोलायचे ते मंत्र बोलायचं आहे. आणि तुम्हाला ते नसेल करायचं तर आणि साध्या सोप्या पद्धतीने 108 वेळा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जे तुम्ही सगळं साहित्य बनवलेलं असतं ते सगळ्या पाची बोटांमध्ये घेऊन आणि त्याच्यात ज्या अग्नी पेटवलेला आहे त्याच्यात टाकून स्वाहा म्हणायचं आहे. असं तुम्ही 108 वेळाही केलं तरी पण तुमचा हवन हे पूर्ण होत असतं. म्हणून तुमच्या घरामध्ये नक्कीच अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही हवन नक्कीच घरात करा. आजची सेवा आई दुर्गा किंवा तुळजाभवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल आणि संपूर्ण माहिती जर तुम्हाला पटली असेल तर नक्कीच कमेंट्स आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. नमस्कार.